Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आजच्या दिवसभरामध्ये महाराष्ट्रात अनेक महत्त्वाच्या राजकीय घडामोडी आहेत. काही आज घडलेल्या संदर्भातल्या आहेत, पण काही वर्तमानपत्रांमध्ये सुद्धा महत्त्वाच्या घडामोडी आलेल्या आहेत, ज्यातल्या सगळ्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. आणि खास करून शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री जे आपल्याला सध्या वादात फार सापडलेले पाहायला मिळतात, अनेक वादग्रस्त प्रकरणं आपण ऐकत आहोत आणि त्याच पार्श्वभूमीवर उद्या शिंदेंच्या शिवसेनेचे दोन मंत्री जे आहेत ते दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. ही दिल्लीतली भेट नेमकी कशासाठी आहे, आखून दिलेल्या कार्यक्रमापुरतीच ही भेट राहणार आहे की होऊ घातलेल्या शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हासंदर्भातल्या सर्वोच्च न्यायालयातील सुनावणीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा ही भेट होणार आहे, त्याही बद्दलची विशेष माहिती जी आहे ती आपण जाणून घेणार आहोत. दुसरीकडे Raj Thackeray आणि uddhav thackeray हे एकत्र आल्याचा परिणाम जो आपण फार लांबचा पाहिला तर महापालिका निवडणुका अजून घोषित व्हायच्या बाकी आहेत. निवडणुका जेव्हा लागतील तेव्हा लागतील, तेव्हा त्याचे काय परिणाम होतील हे समजतीलच, पण काही परिणाम मात्र अगदी आत्तापासूनच जाणवायला लागलेले आहेत जे शिंदेंच्या शिवसेनेसंदर्भातले आहेत. त्यामुळे राज उद्धव एकत्र येण्याचा परिणाम सुद्धा किंवा फटका हा शिंदेंच्या शिवसेनेला कसा बसत आहे त्याही बद्दलची एक माहिती आहे. uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे नेते आज राज्यपालांची त्यांनी भेट घेतलेली आहे सगळे वादात सापडलेल्या मंत्र्यांच्या पार्श्वभूमीवर. पण त्याचबरोबर जर आपण सत्तेतल्या पाहिलं तर मुख्यमंत्री असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री असतील हे मात्र त्याच मंत्र्यांना अभय देणार आहेत का, याही बद्दलची एक महत्त्वाची माहिती जी आहे ती आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिले सुरुवात करूया. पहिली बातमी आपली असणार आहे ती म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेच्या या दोन मंत्र्यांची होणारी दिल्ली वारी. उदय सामंत आहेत आणि शंभूराज देसाई आहेत, दोन्ही सध्या मंत्री आहेत. आणि इथे तुम्हाला सर्वोच्च न्यायालय यासाठी दिसतंय कारण खरं तर ही भेट जी आहे, जो नियोजित दौरा आहे तो असणार आहे केंद्रीय निवडणूक आयोगाचं निमंत्रण त्यांना आलेलं आहे जे 29 जुलै 2025 साठीचं आहे. सकाळी 10 वाजताची वेळ, सकाळी 11 वाजताची वेळ त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी हे शिवसेनेला पाठवलेलं निमंत्रण आहे. आता अशा पद्धतीने निवडणूक आयोग हे त्यांच्या ज्या सुरू असलेल्या प्रक्रिया असतात त्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांना निमंत्रण पाठवत असतात, भेटत असतात, प्रतिनिधी तिथे जात असतात. ही भेट तर आहेच, पण त्या पलीकडे जाऊन म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाची सुद्धा भेट होणं हे महत्त्वाचं आहेच, पण त्याच्यात ते भेटल्यानंतर काय प्रतिक्रिया देतात त्यातनं आपल्याला समजू शकेल की काय नेमकं त्या भेटीवेळी झालेलं आहे. पण त्या पलीकडे जाऊन जी आणखीन महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे 20 ऑगस्टला शिवसेना नाव आणि पक्षचिन्हासंदर्भातली सुनावणी होणार आहे आणि केवळ साधी सुनावणी नसणार आहे. तर जसं गेल्या सुनावणीच्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं होतं की आम्हाला आता अंतरिम तुमच्या मागण्या किंवा आदेश वगैरे देत बसायचे नाहीये, तर एकदाचा काय तो या प्रकरणाचा सोक्ष मोक्ष लावायचा आहे. त्यामुळे 20 ऑगस्टपासून आपण या सगळ्या प्रकरणाची अंतिम सुनावणी घेऊया. म्हणजे खरं तर शिवसेनेकडनं हा पहिले प्रयत्न झालेला होता, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडनं हा प्रयत्न झालेला होता की जसं राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये शरद पवार यांना दिलासा देण्यात आला हे सांगून की अजित पवारांना ज्या ज्या ठिकाणी ते घड्याळ हे चिन्ह वापरत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे नाव वापरत आहेत, त्या पोस्टर्स बॅनर्स खाली हे लिहावं लागणार आहे की हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. जे सुरुवातीला त्यांनी पेपरमध्ये सुद्धा त्यांना त्याबद्दलची जाहिरात द्यायला सांगितलेली होती, जी देण्यात आली पण ती फार कुठेतरी आड ठिकाणी ठेवण्यात आलेली होती, मुख्य म्हणजे पेपरमध्ये किंवा वर्तमानपत्रांमध्ये मुख्य ठिकाणी ठेवण्यात आलेली नव्हती. त्यावरनं सुद्धा शरद पवारांच्या राष्ट्रवादीने कोर्टात जाऊन आक्षेप घेतला आणि परत कोर्टाने त्यांना सांगितलं की वर्तमानपत्रांमध्ये सुद्धा ठळक दिसेल अशा ठिकाणी आणि अशा त्याच्या आकारामध्येच ती जाहिरात गेली पाहिजे. तर हे जसं करायला सांगितलेलं होतं तसंच आमच्या बाबतीत सुद्धा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला असे आदेश देण्यात यावे ही मागणी खरं तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने आत्ताच नुकतीच केलेली होती. पण कोर्ट मात्र म्हणालेला आहे की आता ह्याला बराच काळ उलटून गेलेला आहे आणि अशा पद्धतीने थोडे थोडक्या ह्याच्या सुनावण्या घेण्यापेक्षा आपण एकदा काही ती याची अंतिम सुनावणी घेऊया असं न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी म्हटलेलं होतं. त्यामुळे ही सुनावणी 20 तारखेपासून जी होणार आहे ती फार महत्त्वाची असणार आहे आणि याच सुनावणीच्या पार्श्वभूमीवर हे दोन्ही नेते जे त्यांचे वकील आहेत त्यांची सुद्धा भेट घेण्याची शक्यता आहे. eknath shinde यांच्या शिवसेनेकडनं जे कोर्टात त्या दिवशी बाजू मांडतील त्या वकिलांची भेट सुद्धा या दोन नेत्यांकडनं घेतली जाण्याची शक्यता आहे. दुसरं आणखीन एक महत्त्वाचं कारण असू शकतं ते म्हणजे दिल्लीतल्या बड्या नेत्यांची सुद्धा भेट घेतली जाणार आहे. आता हे बडे नेते नेमके कोण असतील याचा इथे उल्लेख नाहीये, पण मधल्या काळामध्ये जसं eknath shinde हे दिल्लीला गेलेले होते आणि त्यांनी काही नेत्यांची भेट घेतल्याची फक्त माहिती समोर आलेली होती. त्यांनी ऑफिशियली जी रिलीज केली ती फक्त राजनाथ सिंह, संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांसोबत जी भेट झाली ती त्यांनी शेअर केली. पण असं म्हटलं जात होतं की त्यांनी अमित शहांची सुद्धा भेट घेतली आणि त्याही वेळेला शिवसेनेच्याच सुनावणीचा त्याला म्हणजे त्याची पार्श्वभूमी तीच होती. आता सुद्धा तसंच झालेलं आहे की शिवसेनेच्या सुनावणी संदर्भात हे दोन नेते जाऊन तिथे वकिलांची भेट घेण्याची शक्यता आहे. त्याच सोबत काही बड्या नेत्यांची सुद्धा भेट होण्याची शक्यता आहे. आता याच्यामध्ये जसं त्यावेळेला eknath shinde आणि अमित शाह यांची भेट झाल्याची चर्चा झाली त्याच पार्श्वभूमीवर इथे सुद्धा उदय सामंत आणि शंभूराज देसाई यांची दिल्लीमध्ये भाजपच्या बड्या नेत्यांसोबत आणि खास करून अमित शहा किंवा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्यासोबत भेट होऊ शकते का? महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने शिवसेनेच्या नेत्यांचे एकामागोमाग एक प्रकरण बाहेर काढली जात आहेत, विरोधकांच्या टार्गेटवर प्रामुख्याने एकनाथ शिंदेची शिवसेना आलेली आहे. शिंदेच्या शिवसेनेचे नेत्यांचे काही प्रताप म्हणजे संजय गायकवाड यांनी केलेली मारहाण असेल किंवा sanjay shirsat यांच्या घरात सापडलेली ती पैशांची बॅगे संदर्भातले झालेले आरोप असतील, या सगळ्यामुळे सरकारच्या इमेजवर सुद्धा कुठेतरी डाग लागत आहे. ज्या वेळेला परप्रांतीयांना होणाऱ्या मारहाणीच्या विरोधामध्ये कायम शिवसेना भाजप हे म्हणत असतं की मारहाण करणं चुकीचं आहे, त्याच वेळेला त्यांच्याच पक्षातला एखादा आमदार जर मारहाणी करत असेल तर हे कसं दिसतं, हे विरोधाभासी चित्र दिसून येतं. यावरनं सुद्धा कुठेतरी अमित शहा किंवा बेसिकली केंद्रातले भाजपचे बडे नेते हे नाराज असल्याचं म्हटलं जात होतं. आता शिंदे नाही पण या दोन नेत्यांची सुद्धा या कुठल्या बड्या नेत्यांसोबत भेट झाली तर ती या पार्श्वभूमीवरच असू शकते, कारण की जे काही शिंदेच्या शिवसेनेची एकामागोमाग एक प्रकरणं बाहेर येत आहेत त्याच्यामुळे कुठेतरी सरकारच्या प्रतिमेला सुद्धा डाग लागत आहे. त्यामुळे एकंदरीतच हे महायुतीतल्या या सगळ्या ज्या महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या पार्श्वभूमीवर ही उद्याची बैठक जी आहे ती दिल्लीमध्ये होण्याची शक्यता आहे. उद्याचा हा एक दिवसीय दौरा असणार आहे उदय सामंत आणि शंभूराज देसाई यांचा. खरं तर उद्या महाराष्ट्रामध्ये आपली राज्य मंत्रिमंडळाची सुद्धा बैठक आहे, पण या दोन नेत्यांना पाठवण्यात येणार आहे दिल्लीमध्ये एकनाथ शिंदेकडनं आणि ती वेळ सुद्धा सकाळी 11ची आहे. त्यामुळे कदाचित उद्याच्या कॅबिनेट बैठकीला हे दोन नेते उपस्थित नसतील, ते दिल्लीतच जातील. दिल्लीमध्ये सुद्धा त्यांची प्रतिक्रिया घेण्याचा आमचा हा नक्की प्रयत्न असेल आणि उद्या जाऊन सुद्धा ते कोणाकोणाशी भेटतायत याच्यातनं समजेल की खरोखर महाराष्ट्रात जे सगळे मंत्र्यांचे वाद होत आहेत त्याचे दिल्लीमध्ये सुद्धा कसे पडसाद उमटतायत. दिल्लीमध्ये सुद्धा खरं तर संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या सगळ्या धामधुमीमध्ये ह्यांना कधी वेळ दिली जाते आणि त्याच्यानंतर ते पुढे येऊन काय सांगतात हे सुद्धा अर्थात आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. यानंतर दुसरी बातमी जी असणार आहे ती असणार आहे राज आणि uddhav thackeray हे एकत्र आल्याचा शिंदेंच्या शिवसेनेतलं इन्कमिंग घटण्यामध्ये परिणाम होत आहे का, हे आपण का म्हणत आहोत? तर मुळात एक गोष्ट समजून घ्यायला हवी की म्हणजे गेल्या जवळपास 2.5 वर्षांमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग हे झालेलं आहे आणि ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमधनं प्रामुख्याने झालेलं आहे. पाठोपाठ जर तुम्ही पाहिलात तर त्याच्यावर जोर हा असायचा तो म्हणजे मुंबईत कसं जास्तीत जास्त इन्कमिंग करून घेता येईल, कारण की कितीही पक्ष फुटला असला, चिन्ह गेलेलं असलं, नाव आता बदललेलं असलं, ताकद घटलेली असली तरी सुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मुंबईत मात्र अजूनही चांगला जम आहे असं दिसून येत होतं. शिवसेनेचं प्राबल्य असलेल्या कोकणामध्ये मात्र तो जम दिसून आला नाही किंवा ती ताकद आता दिसून येत नाहीये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची, पण मुंबईमध्ये मात्र ते अजूनही तग धरून आहेत हे दिसून येते. आणि त्याच्यामुळे महापालिका निवडणुका लक्षात घेता जास्तीत जास्त 2017 ते 22 या टर्म मधले जे नगरसेवक होते ते आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न हा eknath shinde यांनी केलेला होता. 2017 मध्ये एकूण 84 जागा या शिवसेनेच्या एकसंध शिवसेनेच्या निवडून आलेल्या होत्या. त्याच्यानंतर 6 नगरसेवक हे मनसेचे त्यांनी घेतलेले होते आपल्याकडे. पाठोपाठ मध्ये काही पोटनिवडणुका वगैरे सुद्धा झालेल्या होत्या. तर असं सगळं करून एकूण आकडा जो आहे तो 99 ते 100च्या घरात पोहोचलेला होता शिवसेनेच्या एकूण नगरसेवकांचा हा आकडा. ज्यातले आत्ता वर्धापन दिनानिमित्तच झालेल्या कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदेने सांगितलं की त्यातले जवळपास 57 नगरसेवक हे आता एकनाथ शिंदेसोबत गेलेले आहेत, म्हणजे निम्म्याहून जास्त नगरसेवक हे एकनाथ शिंदेकडे गेलेले आहेत. त्यामुळे किती गेल्या या 2.5-3 वर्षांमध्ये इन्कमिंग हे एकनाथ शिंदेकडे झालेलं आहे हे यातनं त्यात आपल्याला दिसून येत आहे. प्रामुख्याने जोर हाच असायचा की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतले कशी लोक आपल्याकडे घेऊन येता येतील. मधल्या काळामध्ये राजन साळवींसारख्या माजी आमदारांनी सुद्धा खरं तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला, पण गेल्या 2 महिन्यांपासून पाहिलं आणि विशेषतः uddhav thackeray आणि Raj Thackeray 5 जुलैला त्यांनी एकत्र येत जो मेळावा घेतला त्याच्यानंतर मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये मुंबईतलं इन्कम जे आहे ते कुठेतरी थांबलेलं पाहायला मिळतंय. याबद्दल खरं तर दबक्या आवाजात हीच चर्चा सुरू होती की उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंसोबत दिसणं किंवा एकत्र येणं याचसाठी गरजेचं होतं, जेणेकरून त्यांच्याकडची जी गळती आहे तिला कुठेतरी थांबा मिळेल, जेणेकरून शिवसैनिक कुठेतरी या आशेवर राहतील की आता काहीतरी वेगळं समीकरण जुळून येत आहे, वेगळा काहीतरी प्रयोग होत आहे, आता आपल्याला आपली ताकद ही जास्त होऊ शकते मुंबईमध्ये, आता आपण शह देऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टींमधनं हे इन्कमिंग जे शिवसेनेमध्ये होत आहे एकनाथ शिंदेच्या ते कुठेतरी थांबेल, आपल्या पक्षातली ही गळती जी आहे ती थांबेल, म्हणून राज ठाकरेंसोबत जवळीक करण्याचा हा सगळा प्रयत्न आहे, अशी सुद्धा दबक्या आवाजामध्ये काही मनसेची लोक चर्चा ही करत होती. पण आपण पाहत आहोत की जेव्हापासून या चर्चा सुरू झालेल्या आहेत सगळ्यात जास्त आग्रही हे उद्धव ठाकरेच असायचे. 5 जुलैला ते एकत्र दिसून आलेच, पण आता काल सुद्धा आपण पाहिलं की 27 जुलैला ज्यावेळेला उद्धव ठाकरेंचा वाढदिवस होता त्याही दिवशी स्वतः गाडी घेऊन म्हणजे स्वतः खरं तर राज ठाकरे जे आहेत ते तिकडे मातोश्रीवर गेले आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि तिथेही कसे शिवसेनेचे नेते आणि मनसेचे नेते एकत्र आहेत वगैरे याचा फोटो दाखवण्यात आला. अगदी हा फोटो सुद्धा त्यातलाच आहे की बाळासाहेब ठाकरेंच्या समोर प्रतिमेसमोर या दोघांनी एकत्र येत तो फोटो दाखवला, जेणेकरून आपण एकत्र आहोत. किमान पुढचं माहिती नाही की ही युती खरोखर होईल का, महापालिकेत काय होईल, पण दोन भाऊ मात्र आता एकत्र झालेले आहेत. कौटुंबिक कटुता सगळी जी आलेली होती ती गेलेली आहे. हा सुद्धा मेसेज या फोटोतनं आणि या दोन इव्हेंट्समध्ये देण्यात आलेला आहे. पण या सगळ्याचा परिणाम जो आहे तो कुठेतरी पॉलिटिकली सुद्धा, राजकीय दृष्ट्या सुद्धा होताना पाहायला मिळतोय. गेल्या साधारण या महिनाभरामध्ये माजी नगरसेवक जे उद्धव ठाकरेंचे होते, जे हळूहळू एकनाथ शिंदेकडे सरकार लागलेले होते, प्रामुख्याने कारणं त्याच्यामध्ये होती ती म्हणजे की निधी मुबलक प्रमाणात मिळत होता, सत्तेतला पक्ष आहे, जास्त फायदा होऊ शकतो, ही सगळी मानसिकदृष्ट्या प्रभाव करणारी जी सगळी कारणं असतात त्याच्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये हळूहळू इन्कमिंग वाढलेलं होतं. पण हे दोघं भाऊ एकत्र आल्यामुळे मात्र त्याचा कुठेतरी फटका बसत चाललेला आहे, अशीच बातमी ही आज लोकसत्ताने सुद्धा दिलेली आहे. आणि ज्याच्यातला प्रमुख उल्लेख करायला हवा तो म्हणजे की एक आणखीन मनसेचे खरं तर माजी नगरसेवक आहेत संजय तुर्डे म्हणून, ज्यांचं सुद्धा शिंदेच्या शिवसेनेमध्ये इन्कमिंग झालेलं आहे. अगदी याच महिनाभरातली ही घटना आहे. आणि त्याच्यातनं सुद्धा आता या पेपरमध्ये आलेल्या बातमीनुसार असं आहे की याच्यामुळे सुद्धा कुठेतरी एक मनसे जी आहे त्यांच्यामध्ये eknath shinde यांच्याप्रती एक अविश्वास तयार झाला. कारण की जसं उद्धव ठाकरेंनी नगरसेवक फोडले तसंच एकनाथ शिंदेची शिवसेना सुद्धा जर आमचे माजी नगरसेवक फोडत असेल तर मग फरक काय राहिला. म्हणून पहिले जे उद्धव ठाकरेंप्रती मनसेचा सूर हा थोडा वेगळा असायचा, अविश्वासाचा असायचा, तोच काहीसा eknath shinde यांच्याप्रती सुद्धा होऊ लागलेला आहे. कारण की या नगरसेवकाला आणि काही पदाधिकाऱ्यांना फोडण्याचा प्रयत्न जो आहे तो एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमधनं सुद्धा झालेला आहे. आणि म्हणून राज ठाकरे सुद्धा आपण पाहत आहोत की जरी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमधनं गेल्या या महिनाभरामध्ये कितीही सांगण्यात आलेलं असलं की आम्ही आता त्यांच्यासोबत जाणार आहोत, आमच्या भेटीगाठी होणार आहेत, तुम्ही बघा हे सगळं तुम्हाला दिसतं ते वेगळं आहे, पडद्यामागे वेगळ्या गोष्टी घडतायत, असं कितीही सांगण्यात आलेलं असलं तरी सुद्धा अजूनही गेल्या महिन्याभरापासून, गेल्या 2 महिन्यापासून खरं तर राज ठाकरे एकनाथ शिंदे यांच्या भेटीगाठी होत नाहीयेत. उदय सामंत यांनी स्वतः म्हटलेलं होतं मुंबई तकच्याच प्रतिक्रियेमध्ये की ते पुढच्या 8 दिवसांमध्ये तिथे जाणार आहेत, तरी सुद्धा तसं झालं नाही. मधल्या काळामध्ये हीही चर्चा होती की राज ठाकरे स्वतः ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेकडे येणार आहेत, तीही गोष्ट झालेली नाहीये. त्यामुळे राज ठाकरे आणि युती यांच्यामध्ये काहीसा दुरावा आलेला पाहायला मिळतोय, पण अजून सुद्धा महायुतीतला कुठलाही पक्ष राज ठाकरेंवर थेट टीका करणं टाळत आहे. त्यांचं अजूनही टीकेचं प्रमुख स्थान हे उद्धव ठाकरेच आहेत. त्यामुळे बघायला हवं की पुढे जाऊन नेमकं काय होतं. पण हे दोन भाऊ एकत्र येण्याचा जो दूरगामी परिणाम पाहायला मिळत होता की महापालिकेमध्ये थोडाफार प्रमाणात फटका बसेल, त्याला जरी अजून ते घोडं मैदान लांब असलं तरी इथे मात्र शिंदेच्या शिवसेनेमध्ये होणाऱ्या इन्कमिंगला मात्र फटका बसलेला आहे. कारण गेल्या महिन्याभरामध्ये असा कुठलाही मोठा प्रवेश हा घडताना पाहायला मिळत नाहीये, जो सुरुवातीला आपल्याला दर 15 एक दिवसांनी कुठल्या ना कुठल्या मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये प्रवेश सोहळे होताना पाहायला मिळायचे, ते मात्र आता काहीसे थंडावलेले पाहायला मिळत आहेत.
यानंतर तिसरी बातमी पाहूया. तिसरी बातमी आहे ती म्हणजे की आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या या इतक्या बड्या किंवा इतक्या मोठ्या प्रमाणात नेत्यांनी राज्यपाल यांची भेट घेतलेली आहे. एक थोड्याफार प्रमाणात प्रमुख चेहरे सांगायचे झाले तर इथे अंबादास दानवे आहेत, तिथे त्याच्यानंतर अनिल परब आहेत, सुषमा अंधारे आहेत, मिलिंद नार्वेकर आहेत. हे सगळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातले काही प्रमुख नेते आहेत की ज्यांनी आज राज्यपाल यांची भेट घेतली, ज्याचं प्रामुख्याने कारण होतं की महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातले सध्या खास करून वादग्रस्त ठरलेले जे मंत्री आहेत त्यांचे राजीनामे घ्यावे, ज्याच्यामधला सगळ्यात पहिला क्रमांक आहे तो म्हणजे yogesh kadam यांचा. खालोखाल अनेक क्रमांक आहेत, गिरीश महाजन आहेत, त्याच्यानंतर sanjay shirsat आहे, त्याच्यामध्ये माणिकराव कोकाटे यांचा सुद्धा नंबर आहे, नितेश राणे यांचा नंबर आहे. हाच क्रम आहे खरं तर ज्या क्रमानुसार त्यांनी राज्यपालांना निवेदन दिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्या मंत्र्यांभोवती अनेक वाद आहेत आणि ते लोकशाहीच्या मूल्यांना धरून किंवा जसं मंत्री म्हणून असणं गरजेचं आहे ते सोडून ते भलत्याच पद्धतीने वागत आहेत, त्यांच्यावर आरोप खूप गंभीर आहेत, त्यामुळे त्यांचे राजीनामे घेण्यात यावे अशी मागणी ही त्यांनी राज्यपालांना दिलेली आहे. राज्यपाल सुद्धा अर्थात याच्यामध्ये एक साधारणतः असाच रिप्लाय देतात की याबद्दल मुख्यमंत्र्यांशी ते बोलतील वगैरे. खरोखर पुढे काय होईल याबद्दल बघायला हवं, पण पुढे काय होऊ शकतं याची साधारणतः जर एक अंदाज बांधायचा झाला तर तो या ओळीत आहे, तो म्हणजे की मंत्र्यांकडनं मात्र, म्हणजे मंत्री म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्री असतील आणि दोन्ही उपमुख्यमंत्री असतील जे त्यांच्या त्यांच्या पक्षांचे प्रमुख सुद्धा आहेत, त्यांच्याकडनं मात्र या वादातल्या सगळ्या मंत्र्यांना अभय मिळालेला आहे. पहिला बोलायचं झालं तर yogesh kadam काल स्वतः उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते eknath shinde हे रायगड रत्नागिरीच्या दौऱ्यावर होते आणि रत्नागिरीमध्ये जी एक त्यांनी सभा घेतलेली होती त्या सभेच्या ठिकाणी जाहीर भाषणामध्ये एकनाथ शिंदेने सांगितलेलं आहे की योगेश, मी तुझ्या पाठीशी आहे, भाई म्हणजे रामदास कदम तर तुझ्या पाठीशी आहेतच, पण ते तुझे वडील आहेत, स्वाभाविकपणे ते तुझ्या पाठीशी राहणार, पण मी म्हणून eknath shinde सुद्धा तुझ्या पाठीशी आहे, संपूर्ण शिवसेना पक्ष तुझ्या पाठीशी आहे, चिंतेचं काहीच कारण नाही असं एकनाथ शिंदेंनी जाहीरपणे सांगून टाकलं. म्हणजे जे yogesh kadam स्वतः महाराष्ट्र सरकारमध्ये आत्ताच्या घडीला गृहराज्यमंत्री आहेत, devendra fadnavis हे कॅबिनेट मंत्री आणि त्यांच्याखाली हे गृहराज्यमंत्री म्हणून काम करत आहेत, त्यांच्यावरच असे आरोप झालेले आहेत की त्यांच्याच आईच्या मालकीचं असलेल्या हॉटेलमध्ये जे भाडेतत्वावर देण्यात आलेलं असलं तरी सुद्धा तिकडे पोलिसांनी टाकलेल्या छाप्यामध्ये बार बाला सापडून आलेले आहेत, तिथे डान्स बार सुरू आहे. म्हणजे ज्या आनंद दिघेंनी सुद्धा डान्स बारचा विरोध केलेला होता, डान्स बारला सध्या महाराष्ट्रामध्ये परवानगी नाही, अशाही परिस्थितीमध्ये गृहराज्यमंत्र्यांच्या आईच्या मालकीच्या हॉटेलमध्ये मात्र डान्स बार सुरू असल्याचा हा गंभीर आरोप योगेश कदमांवर झालेला आहे, ज्याला वेळोवेळी खोडून काढण्याचा प्रयत्न yogesh kadam असतील, रामदास कदम असतील यांच्याकडनं झालेला होता. पण एकनाथ शिंदेंनी मात्र इतकी ठामपणे भूमिका या मधल्या जवळपास 1.5-2 आठवड्यांमध्ये मांडलेली नव्हती, कारण की हे सगळे आरोप अधिवेशनापासून सुरू आहेत. पण या 1.5-2 आठवड्यांमध्ये त्यांनी एवढी ठामपणे भूमिका मांडलेली नव्हती जी त्यांनी काल मांडली. ठासून सांगितलं की योगेश तुझ्या पाठीशी मी आहे आणि तुला काहीही होणार नाही, त्यामुळे yogesh kadam यांचा काही इतक्यात राजीनामा घेतला जाणार नाही असे सुतोवाच एक प्रकारे एकनाथ शिंदे यांच्याकडनं देण्यात आलेले आहेत. आणि या पुढे जाऊन जर devendra fadnavis यांनी राजीनामा घेतला तर शिंदेंच्या शिवसेनेचं त्यावेळेला काय म्हणजे त्यावेळेला तेवर असतील हे कुठेतरी याच्यातनं आपल्याला दिसून येईल की आत्ता ज्यावेळेला एवढ्या ठासून आणि एवढ्या ओपनली एकनाथ शिंदेकडनं हे सांगितलं जात आहे की मी तुझ्या पाठीशी आणि काहीही होणार नाही.
दुसरा नेता आहे तो म्हणजे माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल सोमवारी किंवा मंगळवारी आपण एक फैसला घेणार असं अजित पवार यांनी म्हटलेलं होतं. त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं होतं की एकदा झालं मी माफ करू शकतो, दोनदा झालं मी माफ करू शकतो, तिसऱ्यांदा अशी वेळ आणून देऊ नका, असं कोकाटेंना आधीच एक प्रकारे तंबी देण्यात आलेली होती, वॉर्निंग देण्यात आलेली होती, हेही त्यांनी सांगितलं. आता मात्र ते म्हणताना सांगतायत की त्यांनी एका भाषणामध्ये सुद्धा म्हटलं की एकदा माफ करू शकतो, दुसऱ्यांदा माफ करू शकतो, तिसऱ्यांदा सुद्धा माफ करू शकतो, पण चौथ्यांदा मात्र मग मी माझा निर्णय घेणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ही तिसरी चूक सुद्धा कोकाटेंना एक प्रकारे माफ आहे का असंच याच्यातून दिसून आलेलं आहे. आणि कोकाटेंच्या राजीनाम्याप्रती मी तुम्हाला का सांगू असं सुद्धा आता अजित पवार माध्यमांना बोलत आहेत. त्यामुळे कोकाटेंच्या बाबतीत सुद्धा राजीनामा हा कदाचित होणार नाही असंच यातनं दिसून येत आहे. आता या सगळ्यांचे प्रमुख कोण आहेत तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis. फडणवीस यांना सुद्धा ज्यावेळेला याबद्दल विचारण्यात आलं एकंदरीतच हे सगळे वादात सापडलेल्या मंत्र्यांसंदर्भात, त्यावेळेला सुद्धा फडणवीसांनी म्हटलेलं आहे की मंत्र्यांकडनं नक्कीच काही चुका झालेल्या आहेत, पण मंत्र्यांचे राजीनामे, मंत्री जे वागतात त्याच्यामुळे सरकारच्या प्रतिमेवर शिंतोडे उडवणं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे विरोधकांचे नरेटिव्ह आहेत. लोकांना सुद्धा समजतंय की कितीही आरोप जरी झाले तरी आरोप करणारे सुद्धा कुठले धुतल्या तांदळाचे आहेत, असाही त्यातनं लोकांमध्ये एक मेसेज आहेच की त्यांनाही कल्पना आहे की जरी विरोधी पक्षातली लोकं ही सत्ताधारी पक्षांवर आरोप करत असली तरी सुद्धा विरोधी पक्षातली लोकं सुद्धा काही धुतल्या तांदळाची नाहीयेत, हे लोकांना माहिती आहे असं devendra fadnavis यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे फडणवीसांकडनं सुद्धा एक प्रकारे हा इनडायरेक्टली देण्यात आलेला मेसेज आहे की राजीनामे हे काही होणार नाहीयेत. या सगळ्यावर खरं तर गेल्या आठवड्यापासून आम्ही तुम्हाला सांगत आहोत की आधीच एक राजीनामा झालेला आहे जो ऑलरेडी एका गंभीर प्रकरणामध्ये नाव आल्यामुळे, एखाद्या गंभीर प्रकरणामध्ये आरोपी जो आहे, जो वाल्मिक कराड आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणातला, त्या वाल्मिक कराड याच्याशी जवळीक असल्यामुळे धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागलेला होता, जो सरकार आल्याच्या अवघ्या 3 महिन्यांमध्ये झालेला होता. पाठोपाठ पुढच्या परत 3 महिन्यांमध्ये किंवा एकंदरीतच या 6-7 महिन्यांमध्ये राजीनाम्याच्या राजीनामे असे पडायला जर लागले, एवढी मालिका मोठी सुरू झाली तर हे सुद्धा सरकारला शोभनीय नसणार आहे. त्यामुळे राजीनामे न घेता काही तंबी दिल्या जातील, यावेळेला ते फार गंभीर स्वरूपाच्या असतील किंवा फार स्ट्रिक्टली दिल्या जातील आणि त्याच्यानंतर मात्र चुकीला माफी नाही असं त्या मंत्र्यांना कदाचित सांगण्यात येऊ शकतं. त्यामुळे मंत्री आता जे सगळे वादात सापडलेले आहेत ते शांत होतात का एवढंच आपल्याला पाहावं लागणार आहे. इतक्यात तरी राजीनामे काही होतील अशी शक्यता दिसून येत नाहीये. या आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या काही प्रमुख राजकीय घडामोडी होत्या. जाता जाता फक्त एक अपडेट ही सुद्धा सांगायला हवी, ती म्हणजे प्रांजल खेलवलकर यांच्या संदर्भातली. आजच मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे की तिकडे रेव पार्टीच झालेली आहे आणि बाकी म्हणजे पोलिसांकडनं डिटेल्स मिळतील वगैरे त्यांचं म्हणणं आहे, पण हा राजकीय विषय मात्र नाही असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. कारण की गेल्या काही दिवसांपासून एकनाथ खडसे हे गिरीश महाजन यांच्यावर जे आरोपांवर आरोप करत चाललेले होते हनी ट्रॅपच्या मुद्द्यावर, त्यामुळे कुठेतरी त्याचा वचपा घेण्यासाठी किंवा त्याचा सूड घेण्यासाठी एकनाथ खडसेंच्या जावयाचं हे प्रकरण जाणीवपूर्वक बाहेर काढलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने आरोप जे आहेत ते खडसेंनी करायला सुरुवात केलेले होते, काही प्रमाणात विरोधी पक्षातल्या लोकांनी सुद्धा ते केलेले होते आणि म्हणून आज मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ह्याला राजकीय संबंध नाही, ती रेव पार्टी होती तिकडे झालेली ती कारवाई आहे, राजकीय दृष्ट्या हे प्रकरण पाहता कामा नये असं त्यांचं म्हणणं आहे.
खडसेंचे मात्र याच्यावर प्रश्न आहेत, कारण की आज या संदर्भातला जो रिपोर्ट आहे तो सुद्धा एक सूत्रांच्या द्वारे माध्यमांनी चाललेला होता, ज्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की खेवलकरांकडनं मद्यप्राशन झालेलं होतं का, तर त्या संदर्भातला ससून रुग्णालयाचा जो अहवाल आहे, जो सूत्रांच्या माहितीनुसार माध्यमांमध्ये आलेला आहे की खेवलकर आणि श्रीपाद यादव या दोघांनी मद्यप्राशन जे आहे ते केलेलं होतं हे दिसून आलेलं आहे, पण त्यांनी ड्रग्सचं सेवन केलेलं होतं का याबद्दलचा जो फॉरेन्सिक लॅबोरेटरीचा रिपोर्ट जो आहे तो मात्र अजूनही आलेला नाही आहे. आणि यावरच खडसेंनी प्रश्न विचारलेले आहेत की जर मद्यप्राशन केलेलं आहे की नाही याचा रिपोर्ट येतो, तर ड्रग्ज सेवन केलेलं आहे की नाही याचा रिपोर्ट का येत नाही, यामागे काही काळबेरा आहे का, जाणीवपूर्वक एक विशिष्ट रिपोर्ट येतो तर येतो, तो कुटुंबियांना पण मिळत नाही पण तो माध्यमांना दिला जातो, यावरनं सुद्धा आक्षेप जे आहेत ते रोहिणी खडसे किंवा त्या कुटुंबियांकडनं उपस्थित करण्यात आलेले आहेत. पोलीस जर या एका पार्टीत सापडलेल्या काही ड्रग्सच्या प्रकरणावरनं जर पत्रकार परिषद घेत असतील तर ज्या वेळेला लोढाचं प्रकरण होतं त्याच्यामध्ये FIR सुद्धा आम्हाला अजून मिळालेलं नाहीये, त्या बाबतीत पत्रकार परिषदा का घेतल्या जात नाहीत, असेही काही प्रतिसवाल जे आहेत ते खडसेंकडनं उपस्थित केले जात आहेत. महाराष्ट्रातल्या या सगळ्या राजकीय घडामोडींसंदर्भात तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समधून जरूर आमच्यापर्यंत पोहोचवा. जाता जाता एक महत्त्वाची आठवण ती म्हणजे मुंबई तक चावडी आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अनिल परब यांची आज आम्ही मुलाखत घेतलेली आहे. या सगळ्या सध्याच्या घडीला महाराष्ट्रातल्या तापलेल्या विषयांवर ते काय म्हणतायत, त्यांची काय उत्तरं आहेत आणि होऊ घातलेल्या महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने सुद्धा काही प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे ती चावडी पाहायला विसरू नका. तुर्तास या लाईव्हमध्ये इथेच थांबतोय. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.